आहेत. मला सांगा ना, आता ही जागा साक्षात तुकोबारायांनीच दिली का नाही आपल्याला? तुकोबारायांनी छत धरलं की नाही आपल्यावर? दुसरं कोण आलं छत धरायला? त्या तुकोबारायांच्या बद्दल आपण संशय व्यक्त करणं बरोबर आहे का? आपल्यातलीच काही maharaj मंडळी आहेत, maharaj मी दाखवील तुम्हाला, त्यांच्याकडे आपण गेलं पाहिजे, गेलं पाहिजे नाही, त्यांना बोलून धरून आणलं पाहिजे आणि चोप दिला पाहिजे असं चांगला. ते आपल्या त्या महाराजांच्या भाषेमध्ये लवणे आणल्या पाहिजे, असं केलं पाहिजे. महाराजच सगळं आपल्याला पुरवतात, महाराजच देतात. आपण महाराजांच्या मुळेच आपण आहोत. कधीही ध्यानात ठेवा, महाराजांना डावलून आपलं जीवन पूर्ण कधीच शक्य नाही. जगद्गुरु तुकोबारायांना डावलून जो पूर्णतेला जाईल ना, तर ते होऊ शकत नाही, होणारच नाही. जगद्गुरु तुकोबाराय मगच आपली पूर्णता आहे, अन्यथा नाही. त्या जगद्गुरु तुकोबारायांच्या भूमीमध्ये आता मगाशी फेटा बांधायला मला घेऊन गेले त्या ठिकाणी आमचे नारायणदादा marathi तिथे घेऊन गेले. तेही जगद्गुरु तुकोबारायांचे वंशजच, नाना मोरे पलीकडच्या बंगल्यामध्ये. हा सगळा पट्टा वंशजांचा आहे, म्हणजे तुकोबारायांचा आहे. कोणाचा आहे हा सगळा पट्टा? इकडे नदीपासून तर तिकडे ह्याच्यापर्यंत आपला जो रोड आहे ना मोठा बायपास झालेला, तिथपर्यंत हा सगळा पट्टा महाराजांचा आहे. कोणाचा आहे? महाराजांचा आहे. आणि आपण ज्या ठिकाणी बसतो, जिथं उठतो ना तिथं थुंकणं सुद्धा आपल्यासाठी पाप आहे. काय या भूमीमध्ये हो, ही सगळी भूमी महाराजांचीच आहे, त्यात तिळमात्र शंका नाही. कारण हे महाराजांनी साधना करून करून पवित्र केलेली भूमी आहे आणि त्या भूमीमध्ये आपल्याला बसण्याचं भाग्य लाभतंय, आपल्याला kirtan श्रवणाचं भाग्य लाभतंय. आपण एवढं मोठं सगळं केलंय आणि मग ती साधना आपली व्यवस्थित फलद्रूप व्हावी त्यासाठी आपण जगद्गुरु तुकोबारायांना शरण जायचंय. आज आपण हा सोहळा संपन्न करत असताना मला या ठिकाणी या सगळ्या काय मंडळाचं नाव आहे, श्री क्षेत्र dehu पंचक्रोशी देणगीदार समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ, या मंडळाने ही जगद्गुरु तुकोबारायांची सेवा करण्याची संधी मला या ठिकाणी दिली. वास्तवता फार मोठा काही विद्वत रत्न मी नाही, विद्वत्ता नाही, कसल्याही प्रकारचं मला काहीही कळत नाही, पण तरीसुद्धा जगद्गुरु तुकोबारायांची सेवा करण्याची संधी मला दिली त्याबद्दल मी या सर्वांना धन्यवाद देतो आणि तुम्हा श्रोतृ मायबापांच्या चरणी मी नतमस्तक होतो. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती मी दुबळा अर्चितसे भक्ती म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की, या न्यायाप्रमाणे सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी मी माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो. आता इथं खूप मोठी थोर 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 लोक आलेली आहेत, या सर्वांचं मगाशी वर्णन झालेलं आहे, पुन्हा काही वर्णन करत बसत नाही. आता कीर्तनानंतर आता आरती होईल आणि आरती झाल्यानंतर सर्वांना महाप्रसाद आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. तिकडे अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर झालं. प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये सिंहासनावरती बसले. आता त्याच्यानंतर आपल्या तुकाराम महाराजांचं मंदिर भंडारा डोंगरावरती त्याच तोला मोलाचं तेवढंच तसंच जसं आहे तसंच या ठिकाणी ते होतंय आणि काम आता निर्माणाधीन आहे, ते आता तयारीमध्ये आहे. म्हणून त्याही मंदिराकरता आपल्याला जसं पाहिजे तसं जेवढं येतं तेवढं जसं जमेल तशी त्या ठिकाणी मदत करणे, त्या ठिकाणी जाऊन ह्या सगळ्या गोष्टी करणे ही सर्वांना विनंती. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी. यदक्षरं पदं भ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर प्रसीद परमेश्वर प्रसीद परमेश्वर. उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मी 5 मिनिटं फुलं टाकायला पुढे घेऊन गेलो मुद्दाम होऊन, पण बरोबर वेळेत झालं असं मला तरी वाटतं, कारण 12, 10, 12:15च्या वेळेला ती फुलं पडावीत हा टायमिंग आहे. तरी सुद्धा आता 5 मिनिटं उशीर झाला, दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल.
प्रपंच
देवा पुढे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज नाही विचारिला अधिकार व्यापला.
ज्ञानदेव
ज्ञानदेव
झाले समाधान तुमचे देखिले चरण.
आता उठावे
सुरवाणिका म्हणे ते सापडले
आता उठावे
प्रेम सप्रेमे आरती
गोविंदा ते ओवाळते
आधी पुरले नवस धन्य काळ.
बाळा प्रौढाने मुग्धा ओवाळते परमानंद.
धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन.
म्हणे केशवा
ते गुणे राहिलो नसते. धन्य धन्य ते लोचन नित्य करती अवलोकन. प्रपंच रचना सर्व ही भोगून त्यागिली, अनुतापाचे ज्वाळी ते बुद्धी आविली. वैराग्याची निष्ठा प्रगटून दाखविली, अहंता ममता दौडून शांती वरली. जय जय सद्गुरु स्वामी तुकया दातारा, सकळांचा
तारक हरिभक्तीचा
महिमा विशेष वाढविला, विरक्ती ज्ञानाचा ठेवा उरिला.
जग उदारा लागे उपाय सुचविला.
निंदक दुर्जनांचा सत्य दर्शला. जय जय सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक सकळांचा जीवलग सोयरा.
13 दिवस वया
या उदके कोरड्याचे काढून दाखविल्या. अपार कविता महिमा kirtan श्रवणे तुमच्या ते जनलोकी.
आमचे
जय जय सद्गुरु स्वामी तुया दातारा सकळांचा जीवलग सोयरा.
तारक तुझ बाळवेश घेऊन
श्री हरी भेटला आठवा
विदिता जनता तू तेणे ब्रह्मानंदे
प्रेमा रुडविला न चुकिता म्हणे तुका नामे गोविला.
जय जय सद्गुरु स्वामी तारक सकळांचा जीवलग सोयरा.
तुया दातारा
जय देव जय.
बाळवेश विमान पाठविले
कलिकाळा माझे अद्भुत वर्तिले.
मानव देह घेऊन तुका म्हणे सकळ संता जय जय सद्गुरु स्वामी तुया दातारा तारक सकळांचा जीवलग सोयरा.
निजधामा गेले. पोशिले. जय देव.
घालेल लोटांगण
प्रेमे आलिंगन आनंद पूजन
भावे ओवाळ. बसा बसा खाली बसा खाली. हेच व्हावे माझे आस जन्मोजन्मी
जन्मोजन्मी तुझा दास पंढरीचा वारकरी वारी चुकून दे.
संत संग सबकाळ पंढरीचा वारकरी चंद्रभागे स्नान
अखंड प्रेमाचा कल्ला कामागेची दान पंढरीचा वारकरी वारी चुकून देशील तरी पाय पांडुरंगा या संतास निर्वेच मजले अनेक तुझे काय न मागू.
मागणे ते तुझ प्रती आहे तुका म्हणे आता
उदार तू मज देवी पाय संता या संतास निर्वी हेच मज देवी.
आणि तुझे काही न मागू देवा ज्ञानदेव तुकाराम देव तुकाराम तुकाराम
खाली बसा.
सर्वांनी खाली बसा, खाली बसा.
सर्वांनी खाली बसा.
खाली बसून घ्या 2 मिनिटामध्ये.
सगळ्यांनी 1-2 मिनिटं खाली बसा.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. भाविक मंडळी.